नवनाथ, हा जो मुद्दा सारखा भाजपकडनं मांडला जातोय की ही सक्ती नाहीये, ही कुठली भाषा निवडू शकता, पण याच्यामध्ये दोन पेच आहेत. पेच एक पहिला बेसिक प्रश्न, तीन तीन भाषा पहिलीच्या इतक्या उमलत्या वयामध्ये, उमलतं काय म्हणजे फुल पण अजून बनलेलं नाहीये, कळीच्या पातळीला असताना मुलाचं मुलाचं सगळं वाढणं, मुला मुलीचं, एकदम तीन तीन भाषा आणल्या जात आहेत आणि तिसऱ्या भाषेत हिंदीची सक्ती नाहीये. नवनाथ, तुम्ही सुद्धा महाराष्ट्र फिरलेला आहे, महाराष्ट्रामध्ये म्हणजे मराठवाड्यात काय तेलुगू शिकणार आहेत का, विदर्भामध्ये उरिया शिकणार आहेत का, आमच्या खानदेशामध्ये बंगाली शिकणार आहेत? असं होणार नाहीये, तुम्हालाही माहिती आहे. प्रामुख्यानं शेवटी काहीच नाही, तिसरा भाषा निवडावीच लागणार आणि ते अनिवार्य आहे तिसरी भाषा निवडणं. ती मात्र मग काय निवडायची, कारण दुसरा पर्याय नाही तर हिंदी. मग हा शब्दच्छल कशाला नवनाथ?
प्रसन्नजी, आपण बघतो की नव्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणापासून बहुतांश राज्यांनी त्रि तीन भाषेचं धोरण स्वीकारलेले आहे.
हम्म हम्म
फक्त तामिळनाडू आणि पश्चिम बंगाल या दोन राज्यांचा अपवाद आहे, बाकी सर्व राज्यांनी तीन भाषांचं धोरण स्वीकारलं आहे.
हम्म
जेव्हा बाकी सगळी राज्य अशा पद्धतीने तीन भाषांचं धोरण स्वीकारतात तेव्हा महाराष्ट्रानं देखील त्याच पद्धतीनं तीन भाषांचं धोरण स्वीकारलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की मराठी आपली कंपल्सरी लँग्वेज आहे, सेकंड लँग्वेज म्हणून आपण इंग्रजीला वापर करतो आणि आता तिसरी लँग्वेज म्हणून महाराष्ट्र सरकारने सुरुवातीला हिंदी म्हटलं होतं, परंतु आता हिंदीशिवाय आपल्याला संस्कृत देखील शिकता येईल, कन्नड देखील शिकता येईल, मल्याळम देखील शिकता येईल, पाली आपल्या अनेक भाषा लोप पावत चाललंय, पालीसारखी भाषा आहे ती पाली भाषा देखील शिकता येईल.
हम्म हम्म हम्म
आणि राहिला प्रश्न की पहिलीपासून आग्रह का, जेव्हा एखादा विद्यार्थी पहिलीपासून शिकतो आणि पहिलीला अगदी काय मुन्शी प्रेमचंदजी यांचं प्रकरण पहिलीच्या हिंदीमध्ये येणार नाहीये किंवा संस्कृतचा एखादा अवघड श्लोक पहिलीच्या संस्कृत भाषेमध्ये येणार नाही.
हम्म बरं. हम्म
बेसिक भाषेची ओळख ही पहिलीपासून केली जाईल. जर का पहिलीपासून बेसिक भाषेची ओळख केली तर पुढे दुसरी, तिसरी, चौथीला त्याला विद्यार्थ्याला पुढचा अभ्यासक्रम करताना ते सोयीस्कर होईल.
हम्म हम्म
तुम्हाला आठवत असेल जेव्हा पहिलीपासून इंग्रजीची सक्ती केली होती विलासराव देशमुख यांनी, तेव्हा देखील असाच आरडाओरडा करण्यात आला होता की पहिलीपासून इंग्रजी सक्तीची काय गरज आहे, पाचवीपासून होते तर त्याचा फायदा होईल.
हम्म हम्म
परंतु जेव्हा आपण बघितलं की पहिलीपासून इंग्रजीची सक्ती केली त्याच्यानंतर थोडासा आपल्या महाराष्ट्रीयन मुलांवर चांगला परिणाम झाला आणि इंग्रजीमध्ये बऱ्यापैकी मुलं सुधारू लागले. त्याच पद्धतीनं तिसरी भाषा जर का विद्यार्थ्यांना येत असेल तर त्याचा फायदा विद्यार्थ्यांना निश्चित होईल आणि विद्यार्थ्यांना ही तोंड ओळख केली जाईल.
हम्म बरं. हम्म
पहिलीला अगदीच काय हार्ड, एकदम अवघड असं हिंदी, अवघड असं संस्कृत, अवघड असं पाली शिकवलं जाणार नाही.
हम्म हम्म
त्यातले बेसिक स्किल, अक्षर ओळख एवढीच पहिलीला असेल आणि टप्प्याटप्प्याने पुढची भाषा शिकवली जाईल.
ठीक आहे. मी मी नवनाथ तुमचा प्रश्न मी पुन्हा यशवंत नवनाथ मगाशी यशवंत किल्लेकरां किल्लेदारांनी एनईपी बद्दल सांगितलं.
त्यामुळे हा जो आक्षेप केला जातो की
एनईपी स्वतः स्त्री भाषा सूत्र हे पहिलीपासून आहे असं म्हणत नसून ते विविध टप्प्यानंतर राबवायचं लवचिक धोरण आहे, राज्य सरकारने निर्णय घ्यायचा आहे. मग पहिलीपासून तीन भाषा का?
त्याचं उत्तर मला वाटतं आता डॉक्टरांनी दिले की आपण लहान मुलांना जेवढ्या लवकर त्या भाषेसोबत जुळवून घ्यायला सांगू तेवढ्या लवकर त्या विद्यार्थ्यांचा विकास जास्त होईल आणि त्या विद्यार्थ्याला ती भाषा आपलीशी वाटेल.
हम्म हम्म हम्म
आणि राहिला प्रश्न की आपण हिंदी लँग्वेज ही अजिबात सक्तीची केलेली नाहीये, म्हणजे आपण महाराष्ट्रामध्ये प्राकृत आहे, जी ज्ञानेश्वरी किंवा जी जुन्या पद्धतीने शिवाजी महाराजांची पत्र ज्या भाषेमध्ये होती ती प्राकृत देखील आपण एक तिसरी लँग्वेज म्हणून महाराष्ट्रामध्ये शिकवू शकतो.
हम्म हम्म
एवढंच काय, संस्कृतचा ऑप्शन आहे, पाली सारखी जी भाषा
त्याला अट वीस विद्यार्थ्यांची टाकली आहे, वीस विद्यार्थ्यांची अट टाकली आहे.
हम्म
व्याप व्यक्त होते ती पाली देखील आपण शिकू शकतो. त्यामुळे आपल्याला हिंदीची सक्ती अजिबात नाही.
हम्म
आणि जेवढ्या लवकर आपण त्या लहान मुलांना वेगवेगळ्या भाषा शिकवू तेवढ्या लवकर त्या मुलांना पुढे फायदा होईल.
हम्म
आपण बघतो प्रसन्न जी दिल्लीमध्ये आपले अनेक नेते असतात, हिंदी भाषा नीट बोलता येत नाही, याच्यामुळे अनेक आपल्या मराठी लोकांचं करिअर झालेलं नाही राजकारणामध्ये.
बरोबर आहे, खरंय खरंय.
जर का महाराष्ट्रातल्या लोकांना सुरुवातीपासून हिंदीचा प्रभुत्व आलं तर हिंदी भाषिक राज्यांमध्ये जाऊन देखील एक नेतृत्व करण्याची, दिल्लीमध्ये अनेक मराठी, तुम्हालाही माहिती आहे की दिल्लीमध्ये अनेक मराठी लोक म्हणतात की आम्हाला दिल्ली मानवत नाही, कारण आपल्याला नीटशी हिंदी त्यानिमित्ताने बोलता येत नाही.
हम्म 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 बरं.
जर का आपण हिंदी चांगल्या पद्धतीने शिकू शकलो तर जो बहुभाषिक भाग आहे, जो बहुसंख्याने हिंदी भाषा बोलली जाते, अशा क्षेत्रामध्ये जाऊन आपलं करिअर करण्याची एक संधी मिळू शकते.
हम्म हम्म पण मग या या न्यायाने नवनाथ, या न्यायाने उत्तर प्रदेश, उत्तराखंड, उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड, मध्य प्रदेश, छत्तीसगड, राजस्थान, इथे कल्पना एक एक नॉर्मल अंदाज सांगा, मी काही उपप्रश्न फार नाही विचार, एक अंदाज सांगा तिकडे कोणती तिसरी भाषा शिकली जाईल, तुम्हाला काय वाटतं?
तिथे अवधी आहे, भोजपुरी आहे, उर्दू आहे. म्हणजे त्या त्या ठिकाणच्या अवधी भाषा उत्तर प्रदेशमध्ये शिकवली जाते, भोजपुरी भाषा उत्तर प्रदेशमध्ये शिकवली जाते, उर्दू भाषा त्या ठिकाणी आहे.
हम्म हम्म हम्म
तिथल्या तिथल्या स्थानिक भाषा त्या त्या ठिकाणी आपल्याला तिसरा पर्याय म्हणून शिकवल्या जातात.
एक्झॅक्टली. म्हणजेच अवधी आणि भोजपुरी या वस्तुता हिंदी त्यांच्या
आपल्यालाही
अहो अहो
खाली, हिंदी त्यांच्या खाली येते, भोजपुरी अवधी या मूळ भाषा आहेत, त्यांच्यातून हिंदी तयार झाली, तो आणखी वेगळा विषय आहे, हिंदीचं आक्रमण त्याच्यात मी जात नाही कारण या खऱ्या मूळ
प्रसन्नजी, प्रसन्न प्रसन्न प्रसन्नजी
आपल्याकडे प्राकृत शिकता येईल.
भाषा होत्या. पण तुम्ही अचूक बोललात नवनाथ की या भाषांचे पर्याय म्हणजे जे मुळात हिंदीशीच निगडीत आहेत, त्यांचा लहेजा हिंदी आहे, त्यांच्यातून हिंदी विकसित झाली.
प्रसन्नजी
इथे मात्र तुम्ही अशी भाषा हिंदी महाराष्ट्रात आपोआप येणार आहे की जी महाराष्ट्राला धक्का देऊ शकते.
नाही, आपल्याकडे प्राकृत शिकू शकतो प्रसन्नजी, आपल्याकडे प्राकृतचा ऑप्शन आहे, आपल्याकडे संस्कृतचा ऑप्शन आहे की जी मराठीशी जुळती मिळते.
प्रसन्नजी, अहो पण त्या
ठीक आहे यशवंत,
आपल्याकडे प्राकृत शिकवलं जाते, ती मराठीशी जुळती
त्यासाठी वीस वीस वीस
यशवंत किल्लेदार,
मिळते, तेही शिकवता येईल आपल्याला.
विद्यार्थ्यांची अट टाकली आहे ना.
यशवंत नवनाथ, यातला एक मुद्दा असा आहे जो राज ठाकरेंनी पण आरोप केलाय की हा I S लॉबीच्या आग्रहामुळे हे सगळं चाललेलं आहे, हा पहिला भाग. दुसरा भाग असा की या निमित्तानं मुळात माझा पहिला प्रश्न असा आहे की मराठी भाषा महाराष्ट्रात नीट शिकवली जाते का? आपला असा दावा आहे नवनाथ, आपण सुद्धा रिपोर्टिंग केलेले, पत्रकारिता महाराष्ट्र बघितलेलं आहे, मराठी भाषेवर प्रभुत्व आहे आपल्या मराठी मुलांचं. आमच्या शंभर टक्के देणाऱ्यांचे एकदा निबंध खरंच कधीतरी बघायला आवडतील एस एस सी बोर्डाकडनं. आपण खरंच प्रभुत्व मराठी भाषेवर आहे, लिखित मराठीवर, आणि ते नाही याच्यात चूक मुलांची नाहीये, कारण आपल्या मराठीच्या बोली, विविध प्रांताचे आपले उपप्रादेशिक प्रकार, यामुळे अजून मराठी पोचणं बाकी असताना हिंदी पण आणा, इंग्रजी पण आणा, मग हा घोळ नाही का होणार नवनाथ?
प्रसन्नजी, मी तुमच्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर आधी देतो की I S किंवा I P S लॉबींच्या दबावामुळे महाराष्ट्र सरकारने हा निर्णय घेतला तर अजिबात नाही.
हम्म
आपल्या महाराष्ट्र सरकारची भाषा ही मराठीच आहे. महाराष्ट्र सरकारचे सगळे जी आर मराठीच आहेत आणि आपण त्या अधिकाऱ्यांना देखील कंपल्सरी करतो की तुम्ही मराठीमध्येच बोलावं.
हम्म हम्म
सरकारी कार्यालयाची भाषा मराठी असावी असा आग्रह सर्वात आधी भारतीय जनता पार्टीने धरला आणि त्या संदर्भातले निर्णय देखील भारतीय जनता पार्टीनेच केले.
हम्म हम्म
मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावा दर्जा मिळावा यासाठी सर्वाधिक प्रयत्न कोणी केला असेल तर भारतीय जनता पार्टीचं सरकार आल्यानंतर केले आणि भारतीय जनता पार्टीच्या प्रयत्नानंतरच केंद्र सरकारने मराठी भाषेला अभिजात दर्जा दिला.
हम्म हम्म
त्यामुळे ज्या पद्धतीनं राजजी ठाकरे अशा पद्धतीचे आरोप करतायत त्याच्यामध्ये अजिबात तथ्य नाही.
बर
राहिला प्रश्न की तुम्ही म्हणालात की आपली मराठीच धड नाहीये तर आपण तिसरी लँग्वेज का शिकवायची, तर मुळामध्ये हे मान्य आहे की आपलं इन्फ्रास्ट्रक्चर साठ वर्ष ज्या पद्धतीनं काँग्रेसने या देशावर राज्य केलं, शाळा सुविधा व्यवस्था काँग्रेसने पोहोचवल्या नाहीत, त्यामुळे आपले खूप मोठे बॅरियर आहेत आणि ते आपण टप्प्याटप्प्याने दूर करतोय.
हम्म
आता ही ग्रामीण भागामध्ये इंटरनेटची सेवा, चांगल्या पद्धतीचे शिक्षण सुविधा पुरवण्याचं काम भारतीय जनता पार्टी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचं सरकार आल्यानंतर केले जातात.
हम्म
याच्या आधी काँग्रेसच्या काळात अशा पद्धतीचे प्रयत्न झाले नाहीत.
हम्म
आता हे साठ वर्षाचा बॅकलॉग आहे, तो भरून निघण्यासाठी थोडासा वेळ लागेल आणि टप्प्याटप्प्याने आपल्याला शैक्षणिक दर्जामध्ये सुधारणा होताना दिसेल.
हम्म बर
परंतु जर का आपण पहिलीच्या विद्यार्थ्यांपासून आतापर्यंत तोंड ओळख करून त्यांना अक्षर ओळख करून जर का शिकवायला लागलो तर त्याचा फायदा निश्चितपणे त्यांच्या करिअरमध्ये होईल, त्याचा बॅरियर दूर होईल.
ठीक आहे, त्याचा फायदा होईल. यशवंत किल्लेदार, थोडक्यात प्लीज, मला बाकीच्या तीन केसकडे जायचं. नवनाथ, एक शेवटचा फक्त प्रश्न मी घेईन या अर्थानं की मनसेने एक चर्चा खुली केलेली आहे, त्याच्या शिवसेना पण आहेत, बाकीचे सुद्धा एक नकारात्मक प्रतिक्रिया तर सर्वाधिक आहेत आणि त्या सगळ्या विद्यमान म्हणजे कोणी साहित्य संमेलनाध्यक्ष, कोणी शिक्षण क्षेत्रातलं, किमान या लोकांशी संवाद साधायचा प्रयत्न होईल.
निश्चितपणे प्रसन्नजी, कुठलीही नवीन व्यवस्था येते तेव्हा त्याला विरोध होतो, तेव्हा त्याला नाक मुरडलं जातं, तेव्हा त्याच्यावर टीका होते, परंतु हळूहळू या व्यवस्थेचे जसे जसे फायदे होतील, म्हणजे मी मगाशी जसा उल्लेख केला की जेव्हा आपल्याकडे इंग्रजी सक्तीचं केलं गेलं तेव्हा देखील मोठ्या प्रमाणात साहित्यिकांकडनं विरोध झाला, राजकारण्यांकडनं विरोध झाला, सर्वांकडनं विरोध झाला, पण हळूहळू त्याचे फायदे आपल्याला मिळाले.
हम्म हम्म हम्म
हा जो निर्णय घेतला आहे तो भविष्याच्या दृष्टीनं खूप महत्वाचा आहे.
बरं
विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त शिकायला मिळावं, जास्तीत जास्त एक्सपोजर व्हावं आणि जिथं भारतासारख्या देशामध्ये जास्तीत जास्त लोक हिंदी बोलतात तर ती भाषा आपण शिकवत असेल विद्यार्थ्यांना तर त्याचा फायदा त्या विद्यार्थ्याला निश्चितपणे होईल.
हम्म बरं हम्म
म्हणजे तो त्याचं करिअर करताना होईल, त्याचा व्यवसाय करताना होईल, तो राजकारणात असेल तर राजकारण करता होईल.
बरं हम्म
त्यामुळे बहुभाषिक विद्यार्थी झाला तर त्या सर्व साहित्यिकांना ज्यांना या संदर्भात गैरसमज आहे, जे
एक मात्र अपेक्षा असेल नवनाथ, जेवढी जेवढी बॅटिंग जेवढी बॅटिंग तुम्ही आणि तुमच्या लॉजिकनुसार हिंदी किंवा अन्य तिसरी भाषा, तिसरा भाषा हा शब्द पॉलिटिकली करेक्ट आहे पण प्रामुख्यानं ती हिंदी आहे, जे तुम्ही म्हणालात सुद्धा की आपल्या लोकांना हिंदीचा प्रॉब्लेम येतो, तेवढ्याच प्रमाणात भाजपनं ज्यांची सत्ता आहे मध्य प्रदेश, छत्तीसगड पासून तिकडे उत्तर प्रदेशपर्यंत, मराठी शिकवण्याचाही प्रयत्न करावा, कारण तिकडे लोकांनी जर का भोजपुरी घेतलं तर त्यांना उपयोग नाही, पण मराठी शिकले तर जे मोठ्या संख्येने इकडे येत आहेत, योगींच्या विकसित राज्यातून महाराष्ट्रासारख्या मागास राज्यात येत आहेत एवढ्या मोठ्या संख्येने, त्यांना उपयोग होईल मराठी बोलायला आणि मग आम्हाला सुद्धा हिंदीच्या ऐवजी मराठीत त्यांच्याशी बोलायला जास्त आनंद होईल.
विद्यार्थी असतील तर त्यांनाही ते पर्याय उपलब्ध आहेत.
या अपेक्षेसह या महत्वाच्या चर्चेला यशवंत किल्लेदार, Navnath Ban, डॉक्टर सपना नायक, महेश दावक आणि दादा भुसे यांनी वेळ दिला. मी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो.